चांगला क्लिअर आहे.
गाईस, आम्ही दूध बनवतोय. तुम्हाला दूध पाहिजे, दूध पिऊ शकता घरी भरून.
कौन सा दूध है ये? अमूल का. मला दुसरं आवडतच नाही. हे आता मुलांसाठी गरम करते पावडर आणि दूध. तर या सकाळ सकाळ मस्त चहा प्यायला. एक मातीचा कप माझ्यासाठी घेतला आणि हा काचेचा कप त्यांच्यासाठी. मस्त अद्रक आणि चहाची पात, गावच्यासारखी चहा. तर चला एन्जॉय करतो सकाळ सकाळ. नमस्कार, मी अंजली, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कशात सगळे मला नक्कीच सांगा कमेंट करून. सगळे मस्त असतील, स्वस्त असतील अशी स्वामीचरणी प्रार्थना. तर आज व्हिडिओ बनवायला टाईम मिळाला म्हणून घरगुती तुम्हाला आपण जे फेसवॉश आणतो त्याच्यापेक्षा घरगुती फेसवॉश आपण कसे वापरू शकतो. तर बेसन तर तुम्हाला माहितीच आहे, आपण लहान बाळांना पण बेसन वापरतो आंघोळ घालताना. तर आता आपण डॉक्टरच्या सल्ल्याने तर वापरू शकतो आपण जे मेडिकलमध्ये मिळतात ते, पण आपण घरगुती फेसवॉश कसे वापरू शकतो ते दाखवते मी तुम्हाला. कारण मी आता एक महिना झाला असेल, व्हायला आला असेल, मी कंटिन्यू वापरते आणि मला एकदम चांगला रिझल्ट मिळाला, एकदम 100%. तर त्यासाठी मी तुम्हाला दाखवते. तर त्यासाठी दोनच वस्तू लागणार आहेत आपल्याला, तर त्या काय आहेत त्या दाखवते तुम्हाला आणि फेस वॉश करून पण दाखवते तुम्हाला. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया पहिलं.
हे बघा, कच्चं दूध घेतलं आहे आणि हे सगळं आपलं मॉर्निंग रुटीन असतं ना स्किन केअर, तेव्हा हे यूज करायचं. तर हे कच्चं दूध घेतलं आणि हे ओट्स. तर हे मेडिकलमध्ये आपल्याला कुठल्या मेडिकल काही किराणा मालाच्या दुकानात भेटतात. हे सफोला ओट्स घेतलेत. तर ह्याच्याने स्किन एकदम आपली मस्त एकदम स्मूथ पण होते आणि डेली यूज करा तुम्ही. डेली यूज काय एकाच म्हणजे एकाच वॉशमध्ये म्हणजे तुम्ही फेस वॉश कराल ना, त्या पहिल्याच वॉशमध्ये तुम्हाला तुमची स्किन एकदम मस्तपैकी वाटेल. ट्राय करून बघा तुम्ही पहिलं. तर त्याच्यासाठी बघा, तर आता मी तयार करते. आता हे आपल्याला किती, आपल्याला एकट्यालाच यूज करायचं तर किती पाहिजे तेवढं घ्यायचं. किंवा ह्याच्यामध्ये तुम्ही, मी कधी कधी रोज वॉटर पण घेते. रोज वॉटर पण मी घरातच बनवते आता, मेडिकलमधून आणत नाही, कारण घरी बनवलेलं मस्त एकदम छान होतं ते. रोज वॉटर पण मी तुम्हाला दाखवेन. तर आता हे थोडं स्मूथ होऊन द्यायचं असं एकदम, म्हणजे ह्याचे 2 in 1 बोलतात ना काम होतं. एक तर फेस पण आपला क्लीन होतं आणि दुसरं म्हणजे फेस स्क्रब पण होतं आणि चेहऱ्यावर जे पॉलिशिंग येतं ना आपल्या एकदम मस्तपैकी छान एकदम तयार होतं. काय हे ते बघा, बघतोय व्हिडिओ कशी बनवते. <laughs> तर चला हे तयार केलं आता मी. आणि आता मी तुम्हाला पहिला चेहरा जरा स्वच्छ जरा धुवून घेते आणि त्याच्यानंतर आपण अप्लाय करूया. तर आता मी फेस वॉश करून घेतलं आणि आता आपण हे अप्लाय करूया आपला घरगुती. घरगुती म्हणजे दूध आणि हे काय आपल्याला शेवटी विकत आणावंच लागतं, पण बाहेर म्हणजे आपण मेडिकलमधने विकत आणतो फेस वॉश, ते प्रत्येकाच्या ह्याच्यावर आहे शेवटी. पण हे जे घरगुती आपण तयार करतो ना एकदम बेस्ट होममेड घरगुती. आणि मेन म्हणजे त्वचा आपली एकदम स्मूथ होते. आणि हळूहळू ॲलोवेरा जेल आहे ना, जेल रात्रीचं झोपताना अप्लाय करायचं. ते पण आता कोणत्या कोणत्या स्किन टाईप असतात त्यांना कधी कधी म्हणजे ॲलोवेरा ज्यूस आहे म्हणजे जेल ज्यूस बोलते, ते सूट पण होत नाही. त्याच्यासाठी जास्त वेळ दिवसाचं तुम्ही थोडा वेळ लावून हे करू शकता. आणि हे कसं एकदम बेस्ट आहे. बेसन पण लावू शकता तुम्ही. मुलतानी मीठ म्हणजे वापरायची, पण त्याच्याने कसं स्किन आपले ड्राय होते, त्याच्यासाठी मुलतानी स्किपच करते जास्त करून मी. आणि हा एकदम मला मस्तपैकी बेस्ट एकदम. जसं आपण फेस वॉश करतो तसं हे फेस वॉश असं हे करून घ्यायचं 2 मिनटं, म्हणजे दोन्ही आपले काम होतं, स्क्रबिंग आणि म्हणजे बोलण्यापेक्षा ना तुम्ही हे एकदा करून बघा, म्हणजे तुम्ही डेली यूज कराल.
करून घेतला आहे आणि हा ड्रेसच आहे माझा कॉटनचा. ड्रेस तर खूपच घेतलेत मी यावेळी, खूप म्हणजे खूप. तर आता फेस चांगला वॉश करून घेतला आणि त्याच्यानंतर एकदम स्मूथ वाटतं आपल्याला एकदम, कारण दुधाचे तर तुम्हाला हे माहितीच असतील. जस्ट तर फेस वॉश करून झाला की मी पावडर वगैरे काय नाही लावत पावडर. तर ही पॉन्ड्स आपली पहिल्यापासून माहिती आहे तुम्हाला, ही पॉन्ड्सची क्रीम मस्त एकदम बेस्ट आणि तिचा खुशबू पण एकदम भारी येते, तर ती वापरते. क्रीम पण लावण्याची एकदम हे असते, गोलाकार अशी छान वाटते मला, हे खूपच आवडते पॉन्ड्स. फक्त थंडीतूनच लावते मी, नाही तर नाही. आणि टिकली. रोजचा मेकअप म्हणजे काय आपला, माझा तरी सांगते मी. ही क्रीम फेसवॉशवाला काय वॉश केला की ही पॉन्ड्सची क्रीम, कोल्ड क्रीम आणि त्याच्यानंतर माझा तो फेवरेट परफ्यूम बस. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की पहिला ट्राय करा, आजच ट्राय करून बघा, म्हणजे कसं तुम्हाला लगेच तुम्हाला रिझल्ट समजेल. आणि आता आमचा माऊ बघायला, माऊ माऊ आमचा काही फेस वॉश लावत नाही ना माऊ? हो माऊ, माऊ व्हिडिओ बनवतोस? चला बाय बाय बाय.
आंघोळीला झालं, आंघोळ करून तुम्हाला दाखवतो माझा चेहरा.
हां,
आता सध्या मी खाली चाललो, बस तेवढाच.
तुझी हेअरस्टाईल तर दाखव.
माझी हेअरस्टाईल झाली आता घास सारखी.
साईज आमच्या हाईट भरपूर वाढली आहे.
बाप
कपरे पागल काय पण बोलतो. ये देखा, ये देखा किती हाईट वाढली. फेस दाखव तुझा कसा आहेस तो. टकल्या महिन्यातनं 4 वेळा कापतो हे साईड कट बघू.
साईडच कापायला लागतो.
एक गोलू मोलू आहे माझा, का हड्डी आहे?
हड्डी.
साईन पण आमच्या कपडे भरपूर घेतले ह्यावेळी, है ना?
मग
तर चला आता ऊन पडलंय आणि आता चला, आणि माऊला आमचे कपडे घ्यायचे. हे सगळं आता साफसफाई करते मी आणि टू बी कंटिन्यू करू, कारण आता मी दुकानात जाणार. त्याच्यानंतर इथे माठ असतो, तर माठ भरलेलं आहे. आज पाणी आलं होतं ना.
गाईस, त्यांनी पण मला इंस्टामध्ये फॉलो नाही, त्या इंस्टामध्ये ज्यांनी मला फॉलो केलाय.
कबूतर आला बघ इथे. हट.